म्हणजे किती जणांच्या आता बळी जायची वाट पाहताय तुम्ही आम्हाला?
हां हां.
म्हणजे सुधागड तालुक्याला तुमच्या MSRDC खात्याचा एकही अधिकारी तालुक्याचं कुठं तुमचं कार्यालय नाही. जर तिकडे काय प्रॉब्लेम झाला तर तुमच्या मुंबईत यावं लागतंय. दुर्दैवी आहे ना सर. आणि इतके अपघात झालेत ना की विचार करू शकत नाही.
हं.
आणि एकदा घरातला माणूस गेल्यानंतर ना ते भरून निघत नाही. त्याचं दुःख तुम्हाला तर माहिती असेल काय असतं.
नाही, सगळं खरं आहे.
आणि त्या जांभूळपाड्या गावाच्या समोर गतिरोधक आज 6 महिने झाले.
हां.
तर तुमचा तो मुलुंडचा कोण कॉन्ट्रॅक्टर होता, विशाल कंस्ट्रक्शन काहीतरी त्या, हा तो तुमचा तुम्ही ब्रिज आम्हाला गतिरोधकची मेन मागणी आहे जांभूळपाडा म्हणजे मेन मेन गावं आहेत त्याच्या समोर.
हं. हं. ब्रिजवाला. हं. हं. हं.
आणि रस्त्यावर भयानक खड्डे आता थोडेसे भरले, तेही म्हणजे असे थातूर मातूर भरल्यासारखे भरले. असं नाही ना साहेब.
बरं.
हे बघा, आम्ही अजून तुम्हाला माहित नाही, आम्ही आक्रमक जर झालो ना तर आम्ही मागे पुढे बघणार नाही.
हं.
आम्ही एक समजा आता कसं की निपाडे साहेबांकडे होतं इतके दिवस चार्ज, त्यांना सांगून झालं. म्हणजे आम्ही फक्त काय सांगायचंच का, त्याच्यावर काय होणार नाहीये का?
नाही नाही, बरोबर. नाही झालं ना आता मध्यंतरी.
आणि मनसेचा दणका तुम्हाला माहिती आहे.
हां.
मी तुम्हाला रिअल सांगतो, 1 तारखेचा आमचा मोर्चा आहे आता. तो मोर्चा संपला ना तर दुसरा मोर्चा इथे निघेल.
हं.
तुम्हाला मी आहे ते क्लिअर सांगतो. ही पद्धत नाही ना. अहो, लोकांचे जीव जात आहेत.
हं.
म्हणजे वाहनांची तर वाट लागली लोकांच्या. एवढे 5-5, 3-3, 2-2 फुटाचे खड्डे आहेत रस्त्याला. एकदा पाहणी करायला या तुम्ही, तिथे एक माणूस नाही तुमचा. ते पालिकरांनी कुणाकडे बघायचं सुधागडवाल्यांनी? दुर्दैवी आहे.
ऑफिस तर आमचं इथंच आहे ते. हं.
अहो पण मुंबईला यावं, तिथे एखादं तुमचं छोटंसं ऑफिस, बघ कोणतरी दखल घेईल त्याची, काहीतरी डागडुजी करेल. किती दिवस आम्ही वाट बघणार? मी बघा तुम्हाला अल्टिमेटम तुम्हाला एक 5-7 दिवसाचं देतोय.
आम्ही ठीक आहे. नाही,
मला माझ्या गावाच्या समोर जी काय समोर गाव आहे त्यांची गतिरोधक आणि रस्त्यावरचे खड्डे वेळेत बुजले पाहिजे.
गतिरोधकाचा विषय आहे ना, ऑलरेडी मध्यंतरी एक उपोषण करण्यात होता वगैरे टेम्पो संघटनेचे अध्यक्ष वगैरे. तर तुम्ही आम्हाला पत्र द्या, ते आम्ही कलेक्टरला पाठवतो, कारण तिची समिती असते, कलेक्टर, PWD, तहसीलदार.
ठीक आहे, तुम्हाला मी सगळं काही देतो, पण मला एकच आहे साहेब, 7 दिवसात मला याच्यावर रिझल्ट पाहिजे.
हां, ठीक आहे. नाही, खड्ड्याचा विषय आम्ही मिटवतो. सध्या प्रायोरिटीवर आपले खड्ड्याचा विषय चालू आहे सध्या सगळीकडे.
हा, आणि गतिरोधकचा पण विषय घ्या, मी तुम्हाला पत्र देतो.
गतिरोधक जसं पत्र द्या, लगेच आम्ही ते कलेक्टरला लगेच फॉरवर्ड करतो त्यांच्या.
पत्र झाल्यावर तुम्ही हे करा. आम्हाला कसं माहितीये काय, आमच्या मनसे स्टाईलने यायला लावू नका, एवढंच आमची विनंती आहे.
हां. नाही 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 नाही, ठीक आहे. येस.
नंतर मग बोलू नका की आम्ही
नाही, समजलं. नाही, तुमचं म्हणजे कसं आहे, शेवटी हेतू तुमचा माझ्या लक्षात होतो ना. माझ्या रस्ता तर मोटरेबल पाहिजे, अपघात मुक्त पाहिजे.
अहो 100 किती अपघात झाले तुम्ही विचार करू शकत नाहीत.
हां, बरं. हां, बरं.
मग त्या लोकांनी बघायचं कुणाकडे?
हम्म,
आणि दरवेळेस काय माणूस करणार का एवढ्या एवढ्या खड्ड्यातून? अहो जीव वाचवणार, गाडीला तुम्ही बाजूला करायला गेलं तर जीव जातोय. इतकी भयान परिस्थिती आहे. तुम्ही एकदा राऊंड मारा, वाटलं मला फोन करा, मी येतो तुमच्यासोबत, तुम्हाला दाखवतो किती खड्डे आहेत रोडला.
हम्म. नाही, भरले ना. काय झालं माहिती का, मूळ जो ठेकेदार होता तो वराह नावाचा कोणतरी होता, तो जाऊन.
अहो तुम्हाला सांगतो, पाली खोपोली रोड आणि गोवा हायवे ही परिस्थितीच भयानक आहे.
हां. हम्म. बरं.
म्हणजे ठेकेदार पळून जात आहेत.
आणि मला येऊन झाले तर आता 6 महिने माझ्या हातात ठेकेदार पण नाही आहे माझ्या हातात सध्या.
ठीक आहे साहेब, 6 महिने जरी झाले तरी आता आम्हाला याची काय, कारण आम्हाला माहितीच नाही कार्यालय तुमचं मुंबईत आहे, तुमच्या कार्यालयात ऑफिसर किती वेळा बदलतो आम्हाला थोडी आयडिया आहे.
हां, बरोबर. हां, नाही, बरोबर आहे शेवटी.
आम्ही सुधागडवासी कुणाकडे एकदा आम्ही ग्रामीण भागातली लोक, आम्हाला इथे यावं लागते.
<laughs> बरोबर.
तुमचं एखादं मध्ये कुठेतरी ऑफिस असेल तर जरा आम्हाला बरं वाटलं असं किंवा सांगायला.
हम्म.
किंवा PWD ला वर्ग केलं तुम्ही तर ती गोष्ट वेगळी होती.
नाही, तर तेच हँडओव्हरच करायचे ती कामं सगळी. कारण काय झालं माहिती आहे का, अगदी म्हणजे माणगावपासून त्या हा रस्ता, असे सगळे 4-5 रस्ते आमच्याकडे. नुसते एवढेच नव्हे, ऑल ओव्हर महाराष्ट्राचे रस्ते आणि ऑफिस इथंच आहे, असं नाही की दुसरीकडे कुठे लोकल ऑफिस असतंय.
बघा, 1 तारखेला आमचा मोर्चा आहे. पुढच्या 7 दिवसात तुमचं जर काम जर नाही मला सुधारित वाटलं तर पुढचा मोर्चा तुमच्यावर, एवढं मी तुम्हाला 100% सांगतो.
येस, हो. आणि मध्यंतरी खड्डे भरले आपण, भरलेच नाहीत अशातला भाग नाही.
अहो ते आत्ता साहेब भरले, गणपती गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, गणपतीत मी होड्या सोडल्या तुमच्या खड्ड्यात प्रशासनाला जाग येण्यासाठी.
हां हां. हां.
तुम्ही माणूस आहात ना, म्हणजे माणसाला वाटलं पाहिजे ना की बाबा नाही खरोखर प्रॉब्लेमॅटिक आहे म्हणून.
मग आता कसं झालं माहिती का, तो पार्लेच्या तिथला लोकल कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचं पेमेंट नाही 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 सांगतो नाही, माझ्या अडचणी सांगतो.
आता बघा कुणाचं वैयक्तिक नाव घेतलं तर ऐका मी तुम्हाला सांगतो. हा हा
माझ्या अडचणी सांगतो काय आहेत ते. तर तो कॉन्ट्रॅक्टरला त्या कुठं वराह कंपनी जी आहे ते त्याला पेमेंट करत नाही. तो वराह कोण काळा का गोरा अजून मला लक्षात आलेलं नाही.
हो, पण त्या दोन कॉन्ट्रॅक्टरच्या भांडणात सामान्य माणसाचा जीव जातोय ना.
बरोबर बरोबर, हो.
हा, आता कोण कसं काम करतं सगळं आमच्याकडे माहिती आहे.
हम्म.
असं नका समजू की आमच्याकडे माहिती नाही.
बरोबर.
खड्डे लगेच कसे काय हे होत आहेत, भरल्यावर परत कसे मोठे होत आहेत, आम्हाला काही माहिती नाही, सगळं माहिती आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
अहो आम्ही आज तुमची ती BSCC company काहीतरी काश्मीरची कंपनी होती, ती त्यांनी काहीतरी काम घेतलं.
हां. अहो चार मला तर जुनी हिस्ट्री बघितली मी, 4-5 कंपनी येऊन गेलेले.
मग ठीक आहे, आम्ही फक्त एवढंच म्हणतोय, आमचं जे काही मागणी आहे तेवढी पूर्ण करा, बाकी आमचं काय म्हणणं नाही.
येस, हो हो. तुम्हाला ते लगेच व्हॉट्सअपवर जरी पाठवलं ना तुम्ही, ह्या ह्या गावात हे करावं, स्पीड ब्रेकरचं एक पत्र द्या, बाकी खड्ड्याचा विषय मी माझ्या लेवलला मिटवतो.
मी तुम्हाला लिस्ट पाठवतो. ठीक आहे.